नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. Trimurti ceramic and paints, Kalal बंधू यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स जत, अल्ट्राटेक सिमेंटचे एकमेव अधिकृत डीलर. आमच्याकडे सर्व बिल्डिंग मटेरियल व पेंट योग्य दरात मिळतील. Proprietor Ramesh Piraji Kalal and brothers, Hero showroom शेजारी, जत. मेसर्स गायत्री मेडिकल स्टोअर, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे औषधे व सौंदर्य प्रसाधने योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर राजेंद्र बाबागौडा पाटील, दगडी पुलाजवळ, जत. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. Jat तालुक्यातून बीड जिल्ह्यातील पूरग्रस्तांना मदतीचा हात. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गंगावाडी हे गाव पुरामुळे पूर्णतः वाहून गेल्याने शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. शेती वाहून संसार उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबियांना जत तालुक्यातील मराठा सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी गंगावाडी गावास भेट देऊन तेथील कुटुंबियांना संसारोपयोगी साहित्य, साड्या, औषधे, शाळेतील मुलांच्या शैक्षणिक गरजासाठी आर्थिक मदत देऊन त्यांच्यावर आलेल्या संकटाला हातभार लावला. जत तालुक्यातील सराफ संघटनेचे संचालक गणपतराव कोडग, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सेवानिवृत्त अधिकारी प्रभाकर शिंदे, माजी सैनिक आप्पासाहेब शिंदे, डॉक्टर विजय पाटील आदींनी यंदाचा दसरा सण साजरा न करता थेट गेवराई तालुक्यातील गंगावाडी गाव गाठले. तेथील ग्रामसेवक व आर के पब्लिक स्कूलचे प्राध्यापक कामराज चाळक सर यांना भेटून सोबत आणलेले मदतकार्य पूरग्रस्त कुटुंबियात वाटप करण्यात आले. यावेळी तेथील महिलांच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. दुःखातही आशेचा किरण त्यांच्या मनात उजाळला. आम्ही एकटे नाही, आमच्या पाठीशी समाज उभा आहे, हा विश्वास गंगावाडीत दिसून आला.